रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत वनश्री केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग दुसरा आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर मैदान रिपोर्टर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले वनश्री केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, कराड कारवेची रायफलसुद्धा मैदानात दाखल झाली बघा. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव आपलं दादा?
अर्जुन ड्रायव्हर.
बरं, आणि गाव कोणतं?
वाटेगाव.
वाटेगाव. आणि आज कोणा घेऊन आला दादा?
उड्डीरतन म्हात्रे, सागाव डोंबिवली.
या नाव काय पाहिजे? गुरु. मित्रांनो, गुरु आलाय बघा. आज कसं नियोजन आहे दादा?
आज मोठा लक्ष.
बरं.
शारदा पाटील.
हां, त्यांच्याबरोबर पण. बरं, चला, सुंदर नियोजन केलं आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा दादा.
आभारी.
मित्रांनो, लक्ष आला आहे आणि शेरा पण आलेला आहे. काय आज कसं काय नियोजन आहे लक्ष शेराचं? घरचीच गाडी का? गाव कुठलं आपलं? मिरज. मिरजवरून आल्यात बघा मित्रांनो ही लक्ष आणि शेर आहे.
नमस्कार.
मित्रांनो, मोरदरीचा हरण्या पण आला आहे 301. दादा, कसं काय नियोजन आहे?
देवराष्ट्राची बुलेट आहे.
बरं, तीच जोडी.
हां.
मित्रांनो, कायम गुलालात राहणारी तीच जोडी म्हणजे देवराष्ट्रींची बुलट आणि त्याच्या जोडीला मोरदरीचा हरण्या आपल्याला दिसणार आहे. कधी निघाला होता?
सकाळी निघालो ते 5 वाजता.
5 वाजता. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लेंगरेकरांचा बुयाल पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
दादा ड्रायव्हर लेंगरेकर.
बरं दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलंच आहे.
कोणाबरोबर दिसेल पळत?
गावातलाच बैल.
गावातला नाव सांगून टाका पायरा.
शिकरा.
शिकरा. बरं, चांगलंच नियोजन केलं दादा.
होय होय.
धन्यवाद हा.
होय.
मित्रांनो, झरेकरांचा बच्चा पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज बच्च्याचं? शेटणी केले. बरं सर, शुभेच्छा तुला. मित्रांनो, 1 BHK फ्लॅटचा मानकरी हिंद केसरी शंभू पण मैदानात आलाय. नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय शंभूचं नियोजन आहे?
राजा.
राजा कोणता?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. शाकीर शेठ यांचा राजाबरोबर शाकीर जाकीरच्या जोडीवर पळताना दिसणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मावळचा गजा पण आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे गजाचं?
शेटणी केलं नियोजन.
शेटने केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध सुट्टी मेकर भेटला निखिल. काय म्हणतोस?
काय निवांत, तुमच्याकडे?
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे की बैल सोडा तरी आहे.
हां.
चिमणी आहे, राजा आहे सगळे.
राजा आहे. अजून दुसरा कोणता बैल सोडणार आहे?
आहे की आपला बक्कासूर.
मित्रांनो, ते बघा. मोन्या नमस्ते. कधी निघाला होता मोन्या? 4ला, पहाटे 4ला निघालाय. कसं काय मग नियोजन कसं काय?
नियोजन आता काय मामासनी माहीत.
बरं.
बघू आता जोट्यात आल्यावर.
जोट्यात आल्यावर कळेल. बरं.
नवीन चेहरा कुठला तरी.
दादा, ह्याचं नाव काय?
राजा. गाव कुठलं? मोरोचीचा राजा आहे मित्रांनो. तुमचं नाव दादा?
विजय जवळकर.
बरं बरं. आणि कसं नियोजन आहे आज दादा राजाचं?
विजय मधल्यान केलं.
विजय भवनी केलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बोहलवडे बोरचा राणा पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन शेण्यातला भारत आहे.
शेण्यातल्या भारत बरोबर पाळणार आहे का? बरं बरं, सुंदर असं नियोजन केलं आहे मित्रांनो. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते. आज कुणाला घेऊन आलाय?
शाहीरला.
मित्रांनो, शाहीर आलाय. शाहीरचं गाव कुठलं दादा?
बहे.
बहे. आज कसं काय नियोजन आहे शाहीरचं?
नियोजन आज टॉप आहे.
टॉप आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जय पराजय ग्रुप नाशिकचा तांडव पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
नियोजन काय आहेच.
आहेच.
रेग्युलर गाडी आपली.
कुणाबरोबर पाळणार आहे पण?
जलवा आहे.
जलवाबरोबर तांडव पाळणार आहे. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळताना दिसेल आपल्याला. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरवडेकरांचा निशान पण आलाय. दादा, काय आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन चोराटमध्ये गाडी आणली तीच वादळ आणि निशाण.
बरं, वादळ आणि निशान आपल्याला पळताना दिसेल. सुंदर अशी बैलजोडी पळताना दिसणार आहे मित्रांनो. दादा, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका कारुंडेकरांचा चिक्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला, पाहू शकता आपण. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज नवीन बैला बरोबर अंबरनाथचा बादल बरोबर.
कुणाबरोबर दिसेल पण? अंबरनाथच्या बादलबरोबर आपल्याला कारुंडेकरांचा चिक्या पळताना दिसणार. दादा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. आपलं नाव दादा?
आमचं नाव प्रथमेश जाधव.
बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
सर्जीराव दारपूरकर.
मित्रांनो, धारपोडीकरांचा सर्जेराव पण आलाय बघा मैदानामध्ये. दादा, कसं नियोजन आहे आज?
नियोजन आहे चांगलं आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बलमा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. त्याच्या जोडीला पक्षा दादा पण आलाय आणि सुंदर पण आलाय बघा. आज तिघं पण मैदानामध्ये आलेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आज तिघांचं पण?
हाय, चांगलं आहे.
कुणाबरोबर दिसेल पक्ष? कुणाबरोबर पळताना दिसेल?
हाय नामांकित चांगला बैल.
नामांकित. आणि सुंदर?
सुंदर शंकर म्हणून बैल आहे पाटेगावचा, त्याच बैल बलमा पुण्यातला बैल आहे.
बरं बरं बरं. आणि बलमा? पुण्यातला. आणि पक्षात सांगून टाका पायरा.
हा. बुलढाणचा बघा.
बुलढाण्याचा बाब्या. वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते. आज कुणा घेऊन आलाय?
बुलेट आणि रान आणला.
मित्रांनो, पुरंदरकरांची बुलट आणि राणा पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
आज नियोजन तीच गाडी पळणार आहे.
तीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
चालते. नमस्कार.
कुणा घेऊन आलाय आज?
आणलाय राजा आपल्या जवळ.
मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे पुणे भागातलं.
पुणे भागातलं. पण कुणाबरोबर दिसेल पळताना?
ती सर पळलेली गाडी आहे एकदा.
एकदा पळलेली.
हो.
बरं, किती दिवसानंतर पायरा झालाय आता?
झाला की एक महिना दीड महिन्यानं झाला की.
महिन्या दीड महिन्याने पायरा झालाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
से आपलं नाव दादा?
नमस्कार. राकेश आठसो.
कुठलं गाव?
शाहूवाडी मानगाव.
मानगावचे आहेत. बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
कॅप्टनला घेऊन आला.
मित्रांनो, कॅप्टन पण आलाय शाहूवाडीचा. आज कसं नियोजन आहे दादा?
घरचीच गाडी आहे आमची.
दुसरा कोणता बैल आणलाय?
किंवा आमचा कोकण केसरी गणे.
गण्या. बरं, त्याच्याबरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय म्हणतोस, आज कुणाला घेऊन आलास?
काय? नंद्या.
मित्रांनो, नांद्या आलाय बघा वाईकरांचा. आणि कसं काय नियोजन आहे नांद्याचं?
हाय चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन का तू पण पैराला पावते. पायरा सांगून टाके, कुणाबरोबर पाळणार आहे?
काय सांगितलं ना माणसं चित्त्यात.
काय बरं चित्त्यात काय होतं?
चित्त्यात माणसं.
हां, आणि मग काय होतं?
गाडी पळत नाही.
मग असं असतं बे. हे तुला कोणी सांगितलं?
सगळीच म्हणते.
सगळी म्हणतात म्हणून पायरा सांगायचा नाही का?
हो.
मग कधी कधी सांगतो की का तू पायरा? हा?
माझ्या बरी.
बाजी बरं. कुठला बाजी?
माझी ह्याचा.
हा.
कोरगावचा.
कोरेगावचा बाजी. मस्त असा सुंदर असा पायरा करण्यात आला मित्रांनो, नंद्या आणि बाजी. आणि ह्याचं नाव काय दादा? पायलट आहे. घरचा साज आहे का? बरं बरं.
देशमुखांचा भारत.
हा.
सरांचा भारत.
सर पहिला ना पहिल्यांदा पायरा आहे का? बरं बरं बरं. भारत बरोबर पाळणार आहे मित्रांनो हा अतिशय पायलट भारत बरोबर पाळणार आहे. आणि इकडे बघू शकता, विश्वाने धरलेले आहे त्याला, अजिबात मारत नाही विश्वाला तो. <laughs> बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
विश्वजित देशमुख, नागरिक मेडिकल उमरज.
बरं, उमरजच्या आहात. आज कोणाला घेऊन आलाय?
कल्याण चिंचपाडाचा लक्ष, बदाम लक्ष.
मित्रांनो, बदाम लक्ष आलाय. आज कसं नियोजन आहे दादा याचं? पळताना दिसेल.
सासवडचा बादल.
मित्रांनो, सुंदर असा पायरा केलाय बघा लक्षाचा, बदाम लक्ष म्हणून त्याची ओळख आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शंभू पण आलाय. शंभूचं गाव कुठलं दादा? रावेतचं आहे. बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे शंभूचं? कुठली बुलेट? डोंजेकरांची बुलेट बरोबर पळताना दिसणार आहे आज. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, अखंड हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. आणि वैभव मामा पण आहेत. वैभव मामा, नमस्ते. कसं काय आज नियोजन? मामांनी नियोजन केलं. किती वाजता निघाला होता? बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा मामा.